स्वर कानावर पडती, स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती, स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती, घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती, घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती, स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती, स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती, घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती, घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती, स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती, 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 स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती.
अरे पेंद्या ए काय मग
काय रे सुदामा? अरे कशाला हाक मारलीस तुम्हाला?
मी अरे मी तुला कधी हाक मारली?
मग कुणी? अरे आता हाक मारलीस ना,
छे! काय पण काय बोलतो?
मग कुणी हाक मारला?
मी नाही बोललो तुला, मी हाक मारली?
तर मग कृष्णादेवाने हाक मारली असेल.
अरे हे हो, आपल्या देवबापाने हाक मारली.
हा अगं बासरीचा आवाज येतोय, बघ कुठं दिसतात काय बघ.
बासरीचा आवाज येतोय. अरे दिसतात काय?
अरे हे काय, हे काय नाही काय?
कुठे? छे! अरे पेंद्या, हे बघ देवबाप्पा, आपण चल आपण त्यांना शरण जाऊया.
हे बघ.
आशीर्वाद असो.
देव बाप्पा, आम्हाला बोलवण्याचे कारण
सुदामा, सोळा सहस्त्र तीनशे साठ गवळणींचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालला आहे. त्यांना अडवण्याची कामगिरी मी तुमच्यावर सोपवितो.
काही हरकत नाही, या तुम्ही.
आम्ही येतो.
अरे हे तिकडे काय बघतोस?
काय रे,
देवबाप्पाने काय सांगितलंय?
काय सांगितलंय?
काय सांगितलं म्हणजे ऐकलंच नाही?
तुझ्याजवळ काय तर सांगत होते, मला काय माहिती.
मला काय माहिती?
मग
पण तू कशा आली इकडे पुढे धावत?
तू आलास म्हणून मी आलो.
असं होय?
हा कामगिरी सांगितले कसली रे?
देवबाप्पाने कामगिरी सांगितली. हा मग कसली म्हणजे? अरे तीनशे साठ पावलनी.
तीनशे साठ गवलनी. मग आपण किती जा?
हा आपण दोन आता त्या थाटमाट करून त्या मथुरेच्या बाजारी चालले.
मग हा मथुरच्या बाजार चालले.
हा मग त्यांना मथुरेच्या बाजारी जाऊ द्यायचं नाही, त्यांना थांबून ठेवायचं.
मग पुढं जाऊ द्यायचं नाही, त्यांना थांबून ठेवायचं.
अटक म्हणजे त्यांचं दही दूध आहे ना, ते फोडून आपण भरपूर खायचं.
हा भरपूर खायचं.
हा अशी कामगिरी सांगितली.
पण ही मला काय जपण्यातली नाही,
तुला जपण्यातली नाही, मला जमणार नाही.
तुला जपणार आहे?
मग
माझ्या संगतीचा हाय.
हाय काय म्हणतोस?
मग मग त्याला बोलवू काय?
आहे ना, मग त्याला हाक मार.
हाय हाय. अरे बोबड्या,
अरे आलं रे आलं,
हाय जवळ आहे, जवळ आहे. अरे लवकर ये, लवकर ये.
अरे रे रे गजान घोटाला.
झाला. अरे रे रे गगन घोटाळा झाला. या या मध्यान रात्रीला, या या मध्यान रात्रीला माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला. अरे रे रे गगन घोटाळा झाला.
अरे रे रे घोटाळा झाला या या मध्यान रात्रीला, या या मध्यान रात्रीला माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला.
अरे रे रे गगन घोटाळा झाला. य य य तू या. अरे रे रे गगन घोटाळा झाला. या मध्यान रात्रीला, या मध्यान रात्रीला माझा पाय हा मोडला, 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 माझा पाय हा मोडला.
माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला.
अरे बाबा तू काय आवाज आखणी आली.
अरे पेंद्या, याला काय झालं?
अरे ह्याला काय झालं? याला कापलं भरलं. याला काय भरलं?
हा? याला कापलं भरलं.
याला बोलतो कापलं भरलं. अरे बाबा कापडं भरलं त्याला.
बोलत ते ठेवलं जाऊ दे.
हा
कोणलं? अरे हे बबल्या, पण मामाला सांग हा कोण? कोणलं कोण?
थांब थांब आधी तिकडे तुला आवाज देतात आहे.
बोल.
काय म्हणतोय काय? अरे तू बेकार आहे. काय म्हणतोय काय? तुझं फुटलं तोंड नाही तर तिकडे खाली ये. काय म्हणतो? असू दे असू दे, बरं तर सगळं जाऊ दे. भले हा तुझा कॅब कुणी बांधला नसं?
हा, काय झालं? असा जरा उभा राहा आणि सांग. राख्याकडे कशाला रे?
भले आपण उभय साला. अरे केवली ही लोका. बरोबर ना? भलं काकलवाल्यांनो, तुम्ही भलं आहो ना? कामधंदा कामधंदा कसा व्यवस्थित चाललाय ना? हा, आता आपला ठिंगा पण येतोय. मग सुट्टी घ्या आणि लवकर या, सावकाश कामधंदा करा, भलं ना? भलं आता ह ह काय ह्याच्यात नव्हतं. हा हा मी माझं बोललो कसं शेवटी आपलं कोकणातलं रे, बरोबर ना रे? मग काळजी घेतली पाहिजे, नाही तर तू बेकार आहे कोंबडी गोलवाला. आणि नशीब इथं म्हातारी नाही तर ती पण बेकार असती.
म्हातारी आलीच नाही.
म्हातारी पण बेकार आहे, पण ती इथं दिसत नाही रे.
नाही येत नाही, दिसणार नाही तुला.
काय रे?
नाही कालो काय ना कुठे.
भलं कालो काय, भलं तर सगळं जाऊ दे.
हा,
वाजलेत मग बरोबर ना? मग गवल्याने कुठं आहे?
अरे हे पेंड्या,
त्याला गवळीन दाखवलाच पाहिजे.
याला आता कशा बोलवायला लागतं सांग.
त्याच्यामध्ये
हे बा.
आता हे कोण आहे?
कोण रे?
आपल्या
ह पोर बेकार आहे. बरं तर सगळं जाऊ दे. मी काय म्हणतो, अरे ह्या गवलनी
हा गवळणी आहे. हा, थांब जरा, जरा थांब.
ह्या गवलनी आहे, मग त्याच्यात ठेवतो आपल्याला.
अगं थांबा का तुम्ही, पाठी थांबा, मी बघते काय करायचं ते.
मी काय सांगतो, मावशी आहे, तिला जाऊन भेट.
हा भेटू.
हा, आवाज आवाज दे फक्त, येणार.
हा, आवाज देतो बोला. अगं ये मोठी आई,
म्हातारी आहे. मोठे आहे कोणाला म्हणत रे?
अगं ह्या कोण तुझ्या?
आणि हा कोण?
काल हौदे कोणता तुला काय करायचं? तुझं फटलं फुटलं नाही तर डोलं तर
अगं चंद्रा, अगं हा बघ तो, हाच तो.
काय ग?
हे मावशी, हाच ना तो. अगं हाच तो. परवा काय झालं माहितीये? ऐका ऐका ऐका, काय झालं माहितीये? आता हा छोटासा असा बांधावर उभा राहून आता सुसू करत होता.
अरे
अगं थांबा का जरा. तर मी काय म्हटलं, आता ऐका, मी काय म्हटलं, बाबा इथं काय करतो? त्याचा काय म्हणाला, मी मुंबई बघताय. मी म्हटलं एवढी छोटीशी मुंबई? तेव्हा ता काय म्हणाला, माझा पप्पा येऊन तुम्हाला संध्याकाळी मोठी मुंबई दाखवतो.
अरे लय आवडतं काय?
हा असा बोलला
अरे ह बघितलं काय आहे हा मेलका मेलका असा खालून लावीन ना.
बघितलं. हा बघ
बघ कसं हलत होता.
लय बेकार आहे तुझ्यापेक्षा लय बेकार.
अरे बाबा मी काय म्हणतो ते ऐक, तू जरा लांबच हो.
ए बाई इकडे मागे ये.
जरा तू लांब जा वाजते. हा बेकार म्हणजे सात बेकार काय
आता ऐक, आता आमच्या वाटेत काय करताय तुम्ही?
बोल बोल.
काय म्हणजे आम्हाला देवाने सांगितले तुमचा लंका पलपलीत करायचा.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ, त्यात काय? चला.
दुसऱ्या मार्गाने गेलीस तरी ना परत.
आता तुमचं म्हणणं तरी काय आहे?
हा हा
डव साबणाला येतो जास्तीत जास्त फेस, डव साबणाला येतो जास्तीत जास्त फेस, पेंदे हाय माझा बेस्ट, पण पेंद्याच्या डोक्यावर नाही एक पण केस.
तेच तेच येतोय तिला. माझं सगळं ते त्याला दिलंय.
अरे जाऊ दे ना आता बाजाराला, कोणी पण बसल्या.
अरे बसल्या काय बघ लवकर. अरे बाबा काढ लवकर.
जा जा लवकर ए बा लवकर का लवकर का हो बराबर लवकर ये.
बरोबर ना? हा एक नंबर.
हा एक नंबर.
हा बालवाडीत पाच याला नापास झाला, थांबू नको मला.
होय काय?
हा दोन नंबर,
बरोबर
तीन नंबर.
तीन नंबर,
आता पाया पडतो.
खंडवली का नाही?
चार नंबर.
चार नंबर,
त्याला बघू नको तू.
पाच नंबर.
पाच नंबर बसल्या काय रे सगळ्या?
सहा नंबर. हा
काय रे गुलामा,
काय रे काय घाबरला काय घाबरला?
रे
थांब की आता. आता बसल्या ना माझ्या पुरी, तुम्ही
nine zero
अरे मग
जाओ.
nine three
तुला बसायला काय झाल भरले काय?
काय पडले काय?
four zero.
काय होय, माझी कंबर दुखते ना.
चला पाठवा बघू.
मग हा मेलका लावतो तुला थांब.
मग फोन लागणार नाही.
ए थोडी कंबर दुखते रे, जा ना आता.
हो आता चल अक्षय सोलकर टाका.
मी कसा जाणार?
मग तुला बसवायला जमेल मला?
अक्षय सोलकर
बसवाय म्हणजे भल्या भल्यांना बसवलंय.
मित्रांनो खदलून टाकली का नाही वरतून
हा
मग बस.
माझा आवाज येत होता ओळखली व्हिडिओ केली हो.
बतावलं तो बघू नको रे बा,
तुला सांग आता
आता आम्हाला
समोर बघितलं
बघ कसा बसवतो.
पेटवणार तुम्ही.
बचाव बचाव.
हा मेलका घे आहे मात्र दिला समजत नाही काय खाते दिला तो.
हा तू बसाव तुला.
आता बघ कसा बसवतो.
हा लवकर.
दिला ना?
दादा पाठवा. काय तो आता लगेच पाठवा.
भलं हे भलं बातम्या सगळ्या. भलं आता मी काय म्हणतो तो बघ.
सोन्याच्या विटेवर उभे राहून विठ्ठल विठ्ठल करत असतात.
अगं राधे, देवकी माझी माता, वसु वसुदेव माझे पिता, जन्म झाला माझा बंदीशाळेला.
अगं हो राधे, हे खरंच श्रीकृष्ण भगवान आहेत. आपण त्यांच्यासोबत हे रासलीला खेळूया का ग? या ग सायली, रासलीला खेळूया.